माझ्या नदीला झालाय कॅन्सर, नदीला झालाय कॅन्सर. कसा नदीला करतोय गटार, कसा नदीला करतोय, बिन डोक्याचा दिसतोय हुशार, बिन डोक्याचा दिसतोय हुशार. आधी स्वतःच शानपण आवर, आधी स्वतःच शानपण आवर. माझ्या नदीला जगू द्या जगभर, डोळा भरून बघू द्या समुद्र.
सुशोभीकरणाची गरज नाही, नदी मुळातच सुंदर असते. आपण गटारं करतो आणि मग सुशोभीकरणाची नाटकं करतो. मुळात नदीचं गटार थांबवलं पाहिजे, नंतर सुशोभीकरणाचं नाटक थांबवलं पाहिजे.
या ठिकाणी हे सगळं वरून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं येतं एखादा प्रोजेक्ट, मग तो तिथून आलेला प्रोजेक्ट करायलाच पाहिजे, त्यांना दुखवता येणार नाही, ह्या नावाखाली ही सगळी ह्या पद्धतीचं उद्ध्वस्तीकरण चालू आहे.
झाडं नको कापायला, कारण की पृथ्वी खूप गरम व्हायला लागलेली आहे.
गरम व्हायला लागली आहे.
अपने पैरों से आज वोट दे रहे हैं, हमें क्या चाहिए? आप कह रहे हैं हमें हवा चाहिए, हमें पानी चाहिए, हमें पेड़ चाहिए, हमें पैसे शायद ना भी हो तो पहले हवा और पानी जरूरत है.
नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी सध्या बाणेरच्या नदीपात्रात उभा आहे आणि इथं तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, शेकडो माणसं इथं जमा झाली आहेत ती नदी वाचवण्यासाठी. म्हणजे काही दिवसात महापालिकेकडनं इथं भराव टाकला जाणार आहे, इथली झाडं तोडली जाणार आहे आणि इथली जी झाडांची, पक्ष्यांची, पशूंची जी परिसंस्था आहे ती नष्ट होणार आहे. सुशोभीकरणाच्या नावाखाली आपण माणूस जो पर्यावरणाचा ऱ्हास करतोय तो ऱ्हास थांबवण्यासाठी ही सगळी माणसं एकत्रित जमली आहेत. त्यांचा काय मेसेज आहे, ते काय संदेश देऊ पाहत आहेत, चला त्यांनाच विचारूया. एवढं मोठ्या संख्येने माणसं इकडे आलेली आहेत, तर काय आंदोलनाचे थीम काय आहे आणि बाहेर पडण्याची वेळ का आली?
हे आंदोलन कारण हे जे नदीपात्र आहे इथली झाडं तोडण्यात येणार आहेत आणि इथे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. तर मी असं सांगेन की आपण जर नदीपात्रात घुसलो तर नदी आपल्या घरी कधी घुसेल हे आपण सांगू शकत नाही आणि तिला अडवणं हे आपल्यासाठी खूप कठीण होणार आहे. आणि नदी ही कधीच मरत नाही, नदी ही कधी मरणार नाही आणि आमच्या नदीला वाचवण्यासाठी आम्ही इथे आलो आहे.
इथे जो राडारोडा टाकून जो सुशोभीकरण करण्याचं सांगितलं जात आहे की कॉन्क्रीटचे ट्रॅक वगैरे होणार आहेत, त्याबद्दल कसं बघतात या सगळ्या गोष्टीकडे?
यामुळे काही चांगली गोष्ट होईल असं मला वाटत नाही आहे, कारण ही झाडं आपल्याला ऑक्सिजन इथे हा परिसर जरी आपल्याला आत्ता बघताना छोटा वाटत असला तरी ही अनेक प्राण्यांचं, पक्ष्यांचं हे खूप मोठं घर आहे. इथे एक स्वतंत्र परिसंस्था सुरू आहे आणि ही जर नष्ट झाली तर ते प्राणी, पक्षी ह्यांचा पूर्ण आसरा इथून नष्ट होईल. आपल्याला आसरा निर्माण करण्यासाठी आपण एखाद्याचा निवारा त्यांच्याकडून ओढून घेतोय ही अजिबातच चांगली गोष्ट नाही आहे.
झाडांच्या नावानं,
वाळुंज हे अतिशय दुर्मिळ झाड आहे. नदीकाठीला येतं, त्याची फुलं खूप चांगली असतात, फार दुर्मिळ झाडं आहेत आणि ही झाडं आपण अजिबात तोडता कामा नयेत. जे कोण ज्या बघत असतील, ऐकत असतील त्यांनी. आणि हे हजारो लोक पोरं आलीत, आता ह्यांनी घाम घालवला, आता अश्रू घालवायला लावू नका त्यांना. ही सगळी झाडं वाचूया आपण, नदी वाचूया.
सर, भराव टाकून जे सुशोभीकरण करण्याच्या नावाखाली जो भराव टाकला जातो त्याबद्दल काय सांगाल?
नदीला सुशोभीकरणाची गरज नाही, नदी मुळातच सुंदर असते. आपण गटारं करतो आणि मग सुशोभीकरणाची नाटकं करतो. मुळात नदीचं गटार थांबवलं पाहिजे, नंतर सुशोभीकरणाचं नाटक थांबवलं पाहिजे.
पण आधीपासूनच नदीचा जो घाणेरडा वास पुण्यामध्ये येतो आणि त्याच्या नदीच्या प्रवाह पाठीमागे जर पुण्याच्या आधी बघितलं तर सुंदर आहे, पण पुण्यात आल्यानंतर जे गटर थांबवण्यासाठी शासनाला काय मेसेज द्याल तुम्ही?
नाही नाही, त्यांनी ही सरळ साधी गोष्ट आहे की नदीत अशुद्ध पाणी सोडताच कसं आणि ते शुद्ध करत का नाही. गेल्या कित्येक वर्षापासून मी हे ऐकतोय आणि मला असं वाटतं की ही अशी झाडं जाताच कामा नये. ही संपत्ती परत आपल्याला मिळणार नाही.
काय म्हणजे तू कशासाठी आली आहेस आज इकडे?
Save trees and save water.
Water ना?
येस.
ओके. असं का वाटलं की इकडे यावं?
मला ट्रीज आणि वॉटर आवडतं म्हणून स्वच्छ ठेवायला पाहिजे.
ओके, स्वच्छ ठेवायला पाहिजे. आणखी काय काय करायला पाहिजे?
हां, त्याच्यात कचरा फेकायला नाही पाहिजे.
हां हां हां, वा छान. कोणी सांगितलं हे तुला?
पप्पा.
पप्पांनी सांगितलं.
हॅलो, माझं नाव आहे सेजल ठाकूर आणि हा आहे अर्श, माझा मुलगा 5 वर्षाचा. मी आज 4 वर्षाचा, सॉरी.
5 वर्षाचा.
मी आज इथे आली आहे स्पेशली माझ्या मुलासाठी. मला प्राईम मिनिस्टरला सांगायचं आहे, जर तुम्हाला हवं आहे का आमच्या सगळ्या मुलांनी अब्रॉड जावं आणि तिथे शिक्षण घ्यावं आणि तिथे सेटल व्हावं? जर आपण आपल्या पुण्याचं रक्षण केलं नाही किंवा आपल्या इंडियाचं रक्षण केलं नाही तर मुलं का राहतील इथे? So please think for our next generation, it is very important. Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
हवा को, जो हमारी सांस है, उसे बचा रहे हैं हम. जब नदी को बचा रहे हैं तो पानी को बचा रहे हैं, और सांस और पानी से ज्यादा कीमती क्या हो सकता है, आप समझ सकते हैं? सोना है, चांदी है या हीरा है, कोई भी किसी काम का नहीं है जब आपके पास सांस नहीं हो तो. सांस हो तो सोना सोना है, चांदी चांदी है, है ना, हीरा हीरा है. तो आप लोग जिस तरह से पानी की कदर कर रहे हैं, पेड़ों की, हवा की, वो पूरे देश के लिए एक उदाहरण बनेगी. और मुझे पूरी आशा है कि सरकार भी, जब लोगों को कुछ अलग पसंद है तो वो भी अपने नीतियां बदलेंगे, क्योंकि ये भारत एक लोकतंत्र है और ये मार्च एक तरह का जिसे हम कहेंगे लोकमत है, लोकमत है। आप अपने पैरों से आज वोट दे रहे हैं, हमें क्या चाहिए? आप कह रहे हैं हमें हवा चाहिए, हमें पानी चाहिए, हमें पेड़ चाहिए, हमें पैसे शायद ना भी हो तो पहले हवा और पानी जरूरत है। ये आप वोट दे रहे हैं ना, हाथ उठा के बोलिए। तो ये वोट एक लोकतंत्र में जरूर सुनने वाले सुनेंगे, ऐसा मेरा उम्मीद है। तो अपनी आवाज उठाते रहिए, वो एक मत है, अपने कदम बढ़ाते रहिए। आज आपने पैरों से, अपने कदमों से वोट दिया है, जनमत दिया है, वो देते रहिएगा और हम लद्दाख में आपसे प्रेरित होंगे और आपको हम अपने धन्यवाद देते रहेंगे। पुणे और लद्दाख का ये रिश्ता अमर रहे, सफल रहे। धन्यवाद।
या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय खासदार वंदनाताई आपल्यासोबत आलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, एवढ्या मोठ्या संख्येनं नागरिक बाहेर पडतायत, पुणेकर तसे आंदोलनामध्ये वगैरे बाहेर पडतात, पण एवढ्या मोठ्या संख्येने आज बाहेर पडतायत, तर काय संदेश मानता आणि काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं ज्यावेळेला अतिरेक होतो त्यावेळेला नागरिकांसमोर पर्यायच राहत नाही. तसं पाहिलं तर आपले सगळे नैसर्गिक जे स्रोत आहेत ते आपले ठेवा आहेत शहरांचे आणि त्याचं व्यवस्थित संगोपन व्हावं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मग राज्यकर्ते असतील, नागरिक असतील किंवा महानगरपालिका असेल. पण आता आपण बघतोय की हे फार मोठ्या प्रमाणात सगळं उद्ध्वस्तीकरण चालू आहे आणि ज्या पद्धतीने ते चालू आहे त्यामुळे इतर रहिवासी जे आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या अस्तित्वाला धोका येतो आहे. मागच्या वेळेलाच आपण पाहिलं 2019मध्ये ज्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली त्यावेळेला ह्या संपूर्ण परिसरात घरांमध्ये पाणी घुसलं होतं, जे अक्षरशः बोटींनी लोकांना बाहेर काढावं लागलं होतं. ज्युपिटर हॉस्पिटल हे पहिल्या मजल्यापर्यंत पाणी पोचलं होतं, पेशंट्सना हलवावं लागलं होतं. आता हा अनुभव आहे आपल्याकडे, तर महानगरपालिकेने वास्तविक 2019 नंतर पाहणी करून हे का झालं, यापुढे कसं नाही होणार ह्याबद्दल दक्षता घेणं गरजेचं होतं. हे केलंच नाही. पण त्या उलट आता जी परिस्थिती ते तयार करतायत की या नदी पात्रालाच छोटं करून टाकतायत, त्यामुळे आणखीन पुराची भीती आपल्याला भेडसावणार आहे. इनफॅक्ट आपण महानगरपालिकेतर्फे टेरीचा रिपोर्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 37% जास्त पाऊस पुढच्या 10 वर्षात येणार आहे असं लिहिलेलं आहे. आणि तो पाऊस नेहमीसारखा नाही, ह्याला ढगफुटीच्या पद्धतीने तो येणार आहे. आणि म्हणून हे सगळं माहिती असून सुद्धा हे बिनधास्त असं काम चालू करणार आणि भिंत बांधून सगळं नदीपात्र छोटं करून टाकणार आहेत. वहन क्षमता त्यामुळे कमी होणार आहे. ही भयंकर मोठी धोकादायक परिस्थिती आहे. वारंवार महानगरपालिकेला सांगून आयुक्त पण या ठिकाणी येऊन गेले, वारंवार स्टेट गव्हर्नमेंटला राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितलंय, पण अजून कोणीही त्याला सिरियसली घेत नाही. ही आज शोकांतिका आहे आणि म्हणून लोक सगळी इथं, सगळ्या एजची मुलं, मग लहान मुलं आहेत ते ज्येष्ठ नागरिक सगळे इथं आलेले आहेत.
ताई, काही छोटी मुलं मला इथं भेटली, म्हणजे अगदी पहिली दुसरीत असणारी मुलं, आणि ते सांगत होती की आमच्या भविष्यासाठी आम्हाला नदी जिवंत ठेवा. जर छोटी मुलं या गोष्टी सांगत असतील तर राज्यकर्त्यांचं असं काय कंपल्शन आहे की त्यांना हे तोडावं लागतंय किंवा पात्र संकुचित करावं लागतंय?
ॲब्सोल्युटली. लहान मुलांचं फ्युचर, प्रत्येकाला मुलं आहेत, प्रत्येकाला नातवंड आहेत, त्यांचं भविष्य आपल्याला जोपासलं पाहिजे, त्याची आपण जपणूक केली पाहिजे. मुलं आज सांगायला लागलेले आहेत. ग्रेटा थर्नबर्गसारखी मुलगी तिथं सांगते ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजचं संकट आहे आणि तुम्ही राज्यकर्ते काय करताय, you owe us this. आणि आपण गप्प बसलोय. ही म्हणजे अक्षरशः अशी परिस्थिती, मगाशीच आम्ही म्हटलं की भिंतीवर डोकं आपटून सुद्धा काही उपयोग होत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. जागे व्हा असंच मी सगळ्यांना सांगेन, जागे होऊन हे थांबवा, ही आज काळाची गरज आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी हे सगळं वरून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं येतं एखादा प्रोजेक्ट, मग तो तिथून आलेला प्रोजेक्ट करायलाच पाहिजे, त्यांना दुखवता येणार नाही. ह्या नावाखाली ही सगळी ह्या पद्धतीचं उद्ध्वस्तीकरण चालू आहे, ते थांबलं पाहिजे आणि लोकांच्या मुवमेंटनी होपफुली राज्यकर्ते जागे होतील असं आपण आशा ठेवूया.
ताई, शेवटचा प्रश्न, तुम्ही गेली अनेक वर्ष पुण्यासारख्या शहरामध्ये काम करताय, तर पुण्याच्या नद्यांचं जे गटाराचं स्वरूप आहे, म्हणजे वरच्या भागात गेलं तर खूप छान नितळ नदी असते आणि पुण्यात आल्यानंतर जे गटाराचं स्वरूप होतं आणि त्यात आपण आता राडारोडा टाकून जे सुशोभीकरण करतोय, ट्रॅक्स करतोय, तर यामुळं काय परिणाम होतील असं वाटतं? एवढ्या वर्षाचं तुम्ही लोकप्रतिनिधी आणि तुमचा अभ्यास बघून काय सांगाल?
आपण आत्ताच म्हणाल की वरच्या भागात नितळ पाणी आहे, तिथं पण आता नाही आहे. आणि हे सुद्धा गेले 3 वर्ष सातत्याने आम्ही सांगत आलेलो आहोत की खडकवासला धरणात जे स्वच्छ पाणी पूर्वी असायचं ते आता स्वच्छ पाणी नाही आहे. कारण आजूबाजूच्या गावांमध्ये जे काय तिथं बांधकामं चालली आहेत, हॉटेल्स येत आहेत आणि त्याचं सगळा मैला हा त्या खडकवासल्याच्या धरणामध्ये सोडला जातोय. GBS झालं ते नेमकं त्याच्यामुळेच झालेलं आहे. इकोलाय म्हणजे विष्ठेतून येणारे हे जे असतात बॅक्टेरिया किंवा जे काय ते लोकांना बाधित झाले आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे तिथून सुद्धा आता पाणी स्वच्छ येत नाही आहे. आणि ह्या पद्धतीने नदी सुधारसाठी जायकाचे फंड झाले, आता त्याला कित्येक वर्ष झाले, 1000 कोटी यायचे होते ते अजून आलेत नाही आलेत, ते त्याचे सुवेज ट्रीटमेंट प्लांट्स व्हायचे होते ते झालेले नाही आहेत. मागे मला आठवतं TC Benjamin municipal commissioner होते, त्यावेळेला नवीन सुवेज ट्रीटमेंट प्लांट्स ज्यावेळेला झाले त्यावेळेला त्यांनी असं वल्गना केली होती की हे प्लांट झाल्यानंतर तुम्हाला त्या नदीत पोहता येईल अशी स्वच्छ नदी होईल. कधी झाली ती नदी? तिथं मासे पण टिकू शकत नाही. ही परिस्थिती आज नदीची आहे. त्यामुळे नदी स्वच्छ करण्यापेक्षा हे सुशोभीकरणाच्या नावाखाली नदी उद्ध्वस्त करण्याचा प्रकार चालला आहे. त्यामुळे ते रिव्हर सुशोभीकरण नाहीच आहे, हे नदीला पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे आणि हे अतिशय वाईट आहे.
आज कशासाठी आली आहेस इकडे?
ट्रीजला सेव्ह करायला आणि पाण्यात कचरा वगैरे नाही फेकायला, त्यांच्यासाठी मोर्चा काढलेला त्यासाठी.
हां, ओके. आणखी काय काय?
आपल्याला नदीमध्ये कचरा नाही करायला पाहिजे आणि त्या साफ ठेवायला पाहिजे आणि ट्रीज कापायला नाही, लावायला पाहिजे.
ओके. हे गलावर कसलं पेंटिंग केलंय?
ते एक ट्री काढलं आहे.
ट्री काढलाय.
हो.
आणि काय मेसेज देशील? काहीतरी मेसेज सांग की आम्हाला.
Don't pollute earth and save earth.
Okay, मराठीत?
आपण जर झाडांना कापलं तर आपल्यालाच त्रास होईल.
ओके.
तर एक दिवस सगळ्यांना याची जाणीव होणार आहे की आपण आपल्यापेक्षा म्हणजे निसर्ग किती महत्त्वाचा आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना जर आपल्याला काही द्यायचं असेल तर ते आपले पैसे, आपली संपत्ती नसून हे आपलं निसर्गच आहे आणि त्याची आपण सगळ्यांनी जपणूक केली तर भविष्यात आपल्या पिढ्या आहे ना सुखाने नांदतील, नाही तर मला अशक्य वाटतंय की सुखानं नांदणं अवघड आहे.
सर, नदीच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली इकडे राडारोडा टाकून भराव टाकला जातो नदीत, काय सांगाल त्याबद्दल?
ते ते अयोग्य आहे. नदी आपला रस्ता, आपली जागा, आपली जी पात्राची जी खोली रुंदी सगळं तिला आठवतं आणि जेव्हा तिला जेव्हा पाण्याची जास्त पात्रता वाढली, पातळी वाढली की ती आपलं आपोआप ती नदी आपली जागा, आपलं पात्र मोकळं करून घेते. आणि तेव्हा लोक दोष कशाला देणार की नदीला दोष देणार की नदी आमच्या घरात घुसली. नदी नाही तुमच्या घरात घुसली, तुम्ही नदीच्या घरात घुसले आणि मग ती तुम्हाला एक दिवस ते भोगावंच लागणार आहे आणि त्याला नदीला दोष देऊन चालणार नाही आहे. तुम्ही हा राडारोडा टाकून तिचं पात्र छोटं करताय आणि एक दिवस तिचं जीव गुदमरलं तर ती बाहेर येणारच आहे आणि ती नैसर्गिक गोष्ट आहे ती.
काय आहेत नेमकं इथे?
आम्ही झाडांना वाचवायला नदी वगैरे आता घाण करतोच आपण, तर ते घाण करू नका, ते छान स्वच्छ ठेवा, त्याच्यातलंच पाणी वगैरे आपल्याला मिळतं, हे सांगायला आलो इथे.
हां, ओके. काय सांगशील ताई?
आपण झाडं वाचवायला आलोय. आपण झाडांना कापायला नको आणि झाडं लावायला पाहिजे.
ओके. तू रे दादा,
झाडं नको कापायला, कारण की पृथ्वी खूप गरम व्हायला लागलेली आहे.
गरम व्हायला लागली आहे,
खूप हजार बिया लावायला पाहिजे, मग हजार हजार झाडं लावायला पाहिजे.
काय सांगशील?
कशासाठी आली आहेस तू इकडे? काय मेसेज देशील?
कारण की इकडे जर झाडं तोडली तर सगळे म्हणजे सगळे पक्षी नाही येणार इकडे, मग आपल्याला कोणालाच नाही बघता येणार पक्षी, मग आपलीच पंचायत होईल.
गाणं म्हणत होते तुम्ही आत्ता काहीतरी.
वनसृष्टी ही माय माऊली, तुमची आमची सर्वांची, पशु पक्ष्यांची झाडांची अन माणूस आणि माशांची, रक्षण करूया या सृष्टीचे आपण आपल्या झाडांचे, जतन करूया वनराईचे, तुपल्या आपल्या आईचे, तुपल्या आपल्या आईचे.
घोषणा कसली देत होते रे आत्ता?
आपली नदी आपली जबाबदारी.
मला आशा आहे की या चिमुकल्यांचा संदेश, त्यांच्या भविष्याचा संदेश, ते त्यांच्या भविष्यासाठी ते जी मागणी करतायत नदी वाचवण्याची, पर्यावरण वाचवण्याची आणि नदीला सुरक्षित ठेवण्याची, ती आपण सर्व माणसं, प्रौढ व्यक्ती ती पूर्ण करू ही आशा तुमच्या सर्वांकडून मी बाळगतो. धन्यवाद.